मराठी चित्रपटसृष्टीत खलनायक हे पात्र म्हटलं की ज्यांचा चेहरा सर्वात आधी आपल्या डोळ्यासमोर येतो ते म्हणजे अभिनेते nilu phule. मात्र पडद्यावरचा हा खलनायक खऱ्या आयुष्यात किती संवेदनशील माणूस होता याचं उदाहरण देणारा आणि मन हेलावून टाकणारा किस्सा आज आपण पाहणार आहोत. तो किस्सा नेमका काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. nilu phule यांच्या समकालीन व लोकप्रिय अभिनेते राम नगरकर यांनी आपल्या रामनगरी या आत्मचरित्रात nilu phule आणि त्यांच्या आईसोबत घडलेला एक खास प्रसंग लिहून ठेवला आहे. अभिनयासोबतच निळूभाऊ सामाजिक कार्यात मोठा सहभाग घेत होते. ते राष्ट्रीय सेवा दलाचे सदस्य होते. राष्ट्रीय सेवा दलातर्फे आयोजित केल्या जाणाऱ्या उपक्रमांमध्ये ते हिरिरीने भाग घ्यायचे. त्या काळी राम नगरकर आपल्या नव्या दुकानाच्या उद्घाटनासाठी पुण्यात गेले होते. पुण्यात ते निळूभाऊंच्या घरी वस्तीला होते. त्या काळात महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला होता. सेवा दलाने पुण्यातून धान्य गोळा करून ते दुष्काळग्रस्त भागात वाटण्याचा उपक्रम हाती घेतला होता. निळूभाऊंनी त्यासाठी विशेष पुढाकार घेतला होता. त्यांच्या पुण्याच्या घरी धान्याची जवळजवळ पाच पोती जमा झाली होती. त्या काळात राम नगरकर निळूभाऊंच्या घरी राहायला जेवायला होते. निळूभाऊ त्यांच्याकडून एकही पैसा घेत नसत. एक दिवस निळूभाऊंच्या आईसमोर समस्या उभी राहिली. घरात बारा तेरा लोकांचं कुटुंब आणि अन्नाचा दाणा देखील खायला उरला नव्हता. जवळचे पैसे देखील संपले होते. त्याच दरम्यान निळूभाऊ आणि नगरकर कुठेतरी बाहेर जायला निघाले होते. तेव्हा निळूभाऊंच्या आईने निळूभाऊंना आत बोलावून म्हटलं, निळू, थोडे पैसे आहेत का रे? त्यावर निळूभाऊ म्हणाले, सगळा पगार तुलाच तर देतो आई, आता कुठून आणायचे पैसे? आई म्हणाली, घरात अन्नाचा दाणा देखील नाही, काय करू आता बोल. शेजाऱ्यांकडे मागून बघ. निळूभाऊ म्हणाले, आधी शेजाऱ्यांकडनं घेतलेले पैसे आपण परत केले नाहीत, आता जर पुन्हा आपण पैसे मागितले तर आपल्याला कोण पैसे देईल? आईच्या या उत्तरावर निळूभाऊ म्हणाले, आता तू तुझं बघ, मी आता रामसोबत बाहेर निघालोय. असं म्हणत निळूभाऊ घराच्या बाहेर आले. राम नगरकर हा आई मुलाचा संवाद घराबाहेर राहून ऐकत होते. दोघे बाहेर जायला निघणारच इतक्यात आईने पुन्हा आवाज दिला. निळूभाऊ मागे वळून म्हणाले, काय गं आई, मी बोललो ना आता माझ्याकडे नाही आहेत पैसे. पण त्यावेळी निळूभाऊंच्या आईला घरातल्या धान्यांच्या पोत्यांची आठवण झाली होती. म्हणून निळूभाऊंची आई म्हणाली, बरं एक सांग ना, त्या धान्याच्या गोण्या कधी जाणार आहेत? त्यावर निळूभाऊ म्हणाले, चार पाच दिवस लागतील, पण ते तू का विचारतीयस? त्यावर आई म्हणाल्या, दोन चार दिवसांनी पाठवणार ना, मग मी आज त्यातून पायलीभर धान्य घेऊ का? दोन दिवसांनी पैसे आल्यावर आपण परत त्यात टाकूया, असं निळूभाऊंच्या आईने सहज म्हटलं. आईचं हे वाक्य ऐकताच मात्र निळूभाऊ चांगलेच भडकले आणि म्हणाले, ते धान्य लोकांचं आहे. घरातले सगळे भुकेने मेले तरी चालतील, पण या धान्याला हात लावायचा नाही, असं बोलून ते बाहेर जायला निघाले. हा प्रकार ऐकून रामनगरकरांना पश्चाताप झाला. एकतर या घरात पैशाची, अन्नाची तंगी आहे आणि त्यात खिशात हजार रुपये असताना देखील मी इतके दिवस या घरात फुकटचं बसून खातोय. निळूभाऊंनी देखील या परिस्थितीची वाच्यता त्यांच्यासमोर कधीच केली नाही. नगरकरांना अक्षरशः आपली शरम वाटू लागली. निळूभाऊ घराबाहेर आले आणि असं दाखवू लागले की आत काहीच घडलं नाही. नगरकरांना मात्र ही झळ पोहोचली होती. नगरकरांनी आपल्या जवळचे पैसे निळूभाऊंच्या हातात ठेवले. निळूभाऊंनी ती घेण्यास नकार दिला. त्यावर नगरकर भडकले आणि म्हणाले, जर तू हे पैसे घेतले नाही तर आत्ताच्या आत्ता मी हे घर सोडून निघून जाईल. खूप हट्ट केल्यानंतर अखेर निळूभाऊंनी नगरकरांकडून पैसे घेतले. निळूभाऊंच्या अंगी असलेली सामाजिक कार्यातील नीतिमत्ता, प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता किती होती याचं दर्शन या घटनेतनं घडतं. पडद्यावरचा हा खलनायक खऱ्या आयुष्यात मात्र महानायक होता असं म्हणणं वावगं ठरणार नाही.